जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आनंदाची बातमी आहे महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी, कारण की मित्रांनो बातमी आहे अतिवृष्टी नुकसान भरपाई 2024 संदर्भात. तर मित्रांनो, तुमचं नुकसान 2 सप्टेंबर किंवा 1 सप्टेंबरच्या दरम्यान जेव्हा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती, तर अशा वेळेस तुमचं जर नुकसान झालं असेल तर मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की अशा शेतकऱ्यांसाठी मित्रांनो अतिवृष्टी नुकसान भरपाई महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे व किती मिळणार आहे, कधी मिळणार आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात कधी पोहोचणार आहे, यादी कुठं पाहायची, सर्व अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की केंद्राच्या व राज्याच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, एक निर्णय मित्रांनो GR शासनाकडून पारित करण्यात आलेला आहे, त्यामध्ये स्पष्टता दिलं आहे मित्रांनो, 21 दिवसांहून अधिक खंड असेल पावसाचा तुमच्या जिल्ह्यात किंवा 1 ते 2 डिसेंबरच्या दरम्यान तुमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली असेल तर राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई जाहीर करण्यात येणार आहे. हेक्टरी मित्रांनो 13,500 रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या नुकसान भरपाईद्वारे शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. आणि राज्यातील या शेतकऱ्यांना कोणत्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे ते पहा मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी त्यांचे क्लेम केलेले असतील, 50% पेक्षा जास्त नुकसान त्यांचं झालेलं असेल अशा शेतकऱ्यांना मित्रांनो 1352 कोटींचा निधी हा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि या संदर्भात शासनाच्या ऑफिसचा निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्हाला सांगतो की कोणते जिल्हे पात्र असणार आहेत. जळगाव, सोलापूर, सातारा, परभणी, कोल्हापूर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, सांगली, बुलढाणा, नंदुरबार, धुळे, धाराशिव सारख्या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो याचं वाटप आता अद्यापही चालू होणार आहे आणि काही जिल्ह्यांमध्ये मित्रांनो चालूसुद्धा झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये याचं जी वाटप आहे मित्रांनो ते सुरू झालेलं आहे आणि लवकरात लवकर हे तुमच्या खात्यापर्यंतही पैसे पोहोचणार आहेत. त्यासाठी तुम्हाला एक काम करावं लागणार आहे, तुम्ही तुमची eKYC करून घ्या लवकरात लवकर, जेणेकरून तुमच्या खात्यामध्ये पेमेंट येण्यासाठी कोणताही मित्रांनो वेळ लागणार नाही. आणि तुम्ही ई पीक पाहणी केली असेल तर हमखास तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम जाहीर करण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.